ಈ ಕಡೆ ಆ ಕಡೆ ಮಾಡೋದೈತಿ. खड्डा झाला.
हे बघा, हे उदगीर शहराच्या लगत असलेल्या रिंग रोडची अवस्था एखाद्या नदीप्रमाणे झालेली आहे. रिंग रोडच्या माध्यमातून हजारो वाहनं या मार्गाने लातूर आणि इकडच्या मार्गाने बिदरला जात असतात. हा संपूर्ण रिंग रोड अत्यंत खड्ड्यात रोड की रोडवर खड्डा अशा परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अक्षरशः काही ठिकाणी नदीचे स्वरूप हे निर्माण झालेले आहे. हे बघा, आपल्या समोरून ट्रक जात आहे. ह्या ट्रकचे चाक आपण बघू शकता. एखाद्या खड्ड्यात, एखाद्या नदीत हे ट्रक इथं बसू पडलेला आहे. एवढा मोठा खड्डा निर्माण झालेला आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग, उदगीर शहरा तालुक्याचे प्रशासन हे साफ दुर्लक्ष करत आहेत. हजारो कोटी रुपये अनेक वर्षापासून या रिंग रोडला मंजूर झालेले आहेत. निकृष्ट दर्जाचा हा गुत्तेदार असून प्रत्येक वेळी मातीत सिमेंट आणि सिमेंटात माती घालून हा खड्डे बुजवत असतो. गेल्या अनेक दिवसापासून उदगीर तालुक्यासह संपूर्ण मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडत असताना सुद्धा याकडे प्रशासनाचे लक्ष नाही. वाहनधारकांना खूप मोठी अडचण या रिंग रोडच्या माध्यमातून निर्माण होत आहे. आपण पाहता समोरून एक ऑटो, लहानसा ऑटो येत आहे. आता या ऑटोला कळत नाही आपण कोणत्या मार्गानं जावं, कसं जावं. हे बघा, हे पूर्ण ऑटोचे सगळे चाकं हे पाण्यामध्ये जात आहेत. बघा, हे ऑटो मार्ग काढत असताना त्याची दमछाक होत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन संपूर्ण रिंग रोडवरील खड्डे तात्काळ बुजवण्यात यावा अशी मागणी उदगीरकरांच्या वतीने होत आहे.